जो कमी वेळ का पाणी लोकांना जातं, त्यांनी आपल्या पुतण्याला दिलं.
हं, हं, हं.
पण माझ्या मिस्टरांनी खूप मला सपोर्ट केला. मुलांना एकदम शार्प होण्यासाठी मिस्टरांनी मला सांगितलं की आता तुला बाहेर पडावं लागेल.
हं.
विकासासाठी माझ्या डोक्यात एकच आहे की जिथं पावसाळ्यात तिथं ती जाऊ शकत नाही.
हं.
नमस्कार, मी सुहासिनी प्रवीणसिंह पाटील. स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करायची माझी इच्छा होती, म्हणून पहिल्यापासून शिक्षण संस्था असावी आपली एखादी, माझ्या सासऱ्यांची किंवा माझ्या मुलांनी.
हं, हं, हं.
मग मी मुलाला शिक्षण संस्था काढायला सांगितली सगळ्या गोष्टी.
हं.
त्याच्यानंतर मग मी काय केलं की माझ्यापेक्षा वडिलांचा तर सपोर्ट होताच, पण माझ्या मिस्टरांनी खूप मला सपोर्ट केला प्रत्येक गोष्टीत. म्हणजे जिथं काही मी करेल तिथं जाण्यासाठी मला त्यांचा नेहमी सपोर्ट असायचा.
क्या बात है!
तरी अस्तित्व निर्माण करायचं होतं, त्यात मला विजन खूप, म्हणजे विजन मी नेहमी करायची की मी असं असायला पाहिजे, मी तसं असं, म्हणजे प्रत्येक गोष्टीचं एखादं स्वप्न जर रंगवलं तर ते गोष्ट आपल्याला मिळाली पाहिजे. SSY म्हणून स्कूल की इथं काढली.
हं, हं.
माझ्या मिस्टरांनीच नगरपालिकेत होते त्यावेळेसच, नगराध्यक्ष होते त्यावेळेस त्यांनी परवानगी दिली आणि ती शाळेची जागा फक्त 1 रुपये काहीतरी असं महिन्याच्या ह्याच्यावर त्यांनी ती भाडेतत्वावर दिली.
हं. हं, हं. त्यात अजून सुरू आहे ते?
आहे, सुरू आहे.
ते काय त्याचं नाव आहे?
गुरुकुल. गुरुकुल, हां, गुरुकुल.
गुरुकुल. ते कशासाठी स्पेसिफिक काम करतं?
म्हणजे आपलं जे SSY म्हणून जी आहे ना आपलं SSY, त्याच्या माध्यमातून ही शिक्षण संस्था आहे.
बरं.
मुलांना एकदम शार्प होण्यासाठी त्यांना मेडिटेशन, असे व्हिजन बोर्ड ह्या गोष्टी त्या माध्यमातून दिल्या जातात.
बरं. अजून सुरू आहे ते?
हो, अजून सुरू आहे.
किती विद्यार्थी आहेत तिथं काय अंदाजे?
आता तिथं 200च्या पुढं गेले असतील विद्यार्थी.
वाह!
आणि तिथं मी ट्रेनिंग घेतलं. मग ती शाळा मी 2-3 वर्ष मुलाबरोबर, 1 वर्ष कंप्लीट मी रोज जाऊन बसत होते त्याच्याबरोबर.
हं, हं.
स्कूलला इथलं आवरायचं आणि त्याच्याबरोबर मी शाळेत बसायचे.
हं, हं, हं. तुमचं माहेर एक इंदापूर, पण ते एकूण सगळी राजकीय घराणं.
माझं इंदापूर बावडा. हां, राजकीय लहानपणापासून जे बाळकडू मला तिकडूनच आलेले आहेत. म्हणजे माझे चुलते शंकरराव बाजीराव पाटील आणि माझ्या आजोबांना खूप राजकारणाचं वेड होतं.
हां, हां, हां. हं, हं.
ते लोकल बोर्डात होते पुणे जिल्ह्याच्या आणि त्यांना मिळालेलं तिकीट त्यांनी आपल्या पुतण्याला दिलं.
बरं. हं, हं, हं.
आणि शंकरराव बाजीराव पाटील त्यांचं ते म्हणजे शिक्षण होतं त्यांचं, LLB झालेले त्यावेळेची, त्याच्यामुळं त्यांना त्यांनी पुढं आणलं.
हं, हं.
आणि त्याच्यात ते मंत्री होते, खासदार होते, त्याच्यानंतर हर्षवर्धन पाटील.
हं, हं, हं. हं.
आणि अजूनही म्हणजे वडिलांचं होतं, पण एवढे पॉलिटिक्समध्ये वडील नव्हते, पण माझे आजोबा पॉलिटिक्समध्ये जास्त होते.
मुरगूडच्या विकासासाठी काय प्लॅन तुमच्या डोक्यात आहे?
नाही, माझ्या मुरगूडच्या विकासासाठी महिलांसाठी उद्योग काहीतरी, जे तरुण वर्ग मुलं फिरतात त्यांच्यासाठी काहीतरी काम देण्याचं, हाती काम देण्याचं एक आहे.
हं, हं. हं.
लोकांची म्हणजे कसे की प्रत्येकाने त्यांनी आम्हाला दाखवलं की जी कचरा डेपो, तो डेपो दुरुस्त करणं. जिथं जिथं मी गेले ना संपर्कात ज्यांच्या ज्यांच्या आले तिथले तिथले सगळे मी ऐकून घेतल्या. प्रत्येकांच्या कुणाचं रस्त्यांची, की जिथं पावसाळ्यात तिथं ती जाऊ शकत नाही, इतका त्यांना त्रास होतो, त्यांचे पण प्रश्न समजून घेतले.
हं, हं. ओके. हं, हं.
हे मला जास्त त्याच्यावर काम करायचं आहे. आणि जे आपला पाणी पुरवठा म्हणजे पाण्याची जी योजना आहे, जो कमी वेळ का पाणी लोकांना जातं, त्याच्यावर एक काम करायची माझी इच्छा
आणि प्रभागात आता तुमचा म्हणजे मुरगूडमध्ये डोअर टू डोअर वावर आहे. लोक तुम्हाला डोअर टू डोअर ओळखतात, घर टू घर?
आहे. डोअर टू डोअर मी ज्यावेळेस माझे मिस्टर असं जनतेतून नगराध्यक्ष झाले ना, त्यावेळेस मी डोअर टू डोअर फिरलेले आहे आणि त्या ओळखी माझ्या खूप आहेत आता.
हां, हां. हां. ओके.
आणि बचत गटाच्या माध्यमातून मी फक्त 20-21 लेडीजचा बचत गट चालू केला होता. त्याला झालं 21 नाही 11 लेडीजपासून मी सुरुवात केली होती.
21. 11.
इवन माझ्या 4 जावा आणि बाहेरच्या एक दोघी तिघी जणी असं मिळून 11 जणींचा मी चालू केला.
हं. बरं.
जवळजवळ 20-25 वर्ष होऊन गेले आणि आता तो 400पर्यंत गेला.
हं, हं. बरं.
बरं, जेवढ्या माझ्याकडं महिला येतील त्याचा मला म्हणजे मी त्या येण्याचा प्रयत्न करते, पण मी कुणालाही बोलवायला गेले नाही की हां स्वतःहून आलेले आहेत.
स्वतःहून आलेले आहेत. वाह!
म्हणजे एकमेकाचं कसं तुमच्याकडं संदेश गेला, त्याच्याकडून दुसऱ्याकडे गेला, ह्या संदेशामार्फत माझ्याकडं आले आणि त्याच्यामुळं माझं प्रत्येकाबरोबर कॉन्टॅक्ट आहेत आणि चांगलं एकदम चांगल्या प्रकारे माझ्याशी चांगले कॉन्टॅक्ट आहेत त्यांच्याशी.
वाह! हं, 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 हं. हं, हं, हं. हं, हं. तुम्हाला तुमच्या तयारीवरती किती विश्वास आहे इलेक्शनच्या निमित्तानं राजकीय अंगानं बघायला गेलं तर?
हां, माझी तयारी आहे. म्हणजे माझं तर होतं आता आरक्षण म्हणजे आपलं हे महिला आरक्षण पडलं, पण त्या मला वाटत होतं की माझ्या मिस्टरांना मिळावं, पण आता तिथं महिला आल्यानंतर माझी उमेदवारी फिक्स झाली. ही माझी मनाची मी तयारी केली.
हां.
म्हणजे अगोदर होतं की मला मानसिकता केली होती माझी, जर जेंट्स आलं तर दादा उभा राहतील, लेडीज आलं तर तुम्हाला उभा राहावं लागतं, ही माझी मानसिकता होती.
बरोबर आहे. हं, हं, हं.
म्हणजे तेवढी तयारी.
पण मग असं तुमच्यावर लादलेलं नाही आहे.
नाही नाही, कुठलीच गोष्ट माझ्यावर लादलेली.
बाकी एकूण तयारी कशा पद्धतीने चालली आहे? तुम्हाला त्या सगळ्याकडे पाहायला वेळ मिळतो का? किंवा
हो, मी तसं बचत गटाच्या माध्यमातून मी लेडीजच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि जेंट्स म्हणजे मग राजकारणा असतं, माझ्या वडील मिस्टर असल्यामुळं की लोकांचं येणं जाणं, संपर्क आणि लोकांना जास्त म्हणजे प्रत्येक गोष्टीला आपण चौकशी करणं, जरी हे नसले तरी कोणी आलं भेटायला तर त्याची विचारपूस, चौकशी, चहा पाणी ह्या गोष्टी माझ्याकडं आहेत.
हं. आहेच. हं, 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 हं. बरोबर आहे. हं, हं, हं. हं, हं.
त्या गोष्टी म्हणजे मी ते करते आणि मला त्याची आवड आहे, जे आपण स्वीकारलं आहे.
नक्की.
कारण का
मुरगुड पश्चिम महाराष्ट्रातली एक खूप प्रसिद्ध बाजारपेठ आहे. जनावरांच्या खरेदी विक्रीचा मोठा व्यवहार आहे. 30-40 खेडी आणि सीमा भागातले सुद्धा शेतकरी आपला माल विक्रीसाठी इथपर्यंत येतात. तर ह्या बाजारपेठेला अजून नावारूपास येण्यासाठी ज्या काही समस्यांना तोंड द्यावं लागतं त्यामध्ये वाहनतळाची अडचण असेल, पार्किंगचा मोठा प्रश्न असेल किंवा आलेले ते लोक जे आहेत त्यांना काही पाण्याची वगैरे सुविधा,
हो हो, पाण्याची परत टॉयलेटची सुविधा केली.
हां, तर मला
पार्किंगसाठी पण त्याच्यासाठी सोय केली जाईल. आणि जी मेन बाजारपेठ आहे की त्यांना मेन कुठंतरी एक ठिकाण मिळालं पाहिजे.
हं, हं, हं.
मेन कसं की आज इथं उठा, तिथून तिकडं जावा, त्याच्यासाठी एक मेन ठिकाण आपण त्याच्यासाठी एक माझा प्रयत्न राहील.
हं. हं.
आणि लेडीजसाठी कसं जे लेडीजला टॉयलेटचा खूप प्रॉब्लेम येतो, ती एक महिलांची सोय करणं खूप गरजेचं आहे.
प्रॉब्लेम आहे. ते तुमच्या विकास आराखड्यामध्ये आहे.
पाणी प्रश्न हो आहे,
त्याच्यावरती नक्की काम तुम्हाला करावं लागेल.
काम करावं लागेल.
हं, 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 हं. अजून वेगळे काय आयडियाज मुरगुड नगरीसाठी?
नाही, मुरगुड नगरीसाठी जे आहे त्या आपल्यावर त्याच्यावर तर आपल्याला काम करायचंच आहे.
हं, हं.
आणि जो तरुण वर्ग फिरतो त्यांच्यासाठीही काहीतरी हाताला काम मिळालं पाहिजे.
हं, हं, हं.
लेडीजसाठी की महिला अशा आहेत की रोजगारला जाऊन पैसे मिळवतात, त्यांच्यासाठी काहीतरी गृहउद्योग काढण्याची माझी हो.
हं, हं. खेळाचं फार मोठं कल्चर आहे मुरगुडला.
आणि जास्त करून मुली जास्त कुस्तीच्या मैदानात जास्त आहे.
कुस्तीमध्ये आहेत 60-70 मुली आता आम्ही परवा दिवशी आखाड्याला भेट.
हां, हो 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 हो. त्यांच्यासाठी क्रीडा संकुलन आपलं आहे, त्याच्यातून काही आपल्याला निधी मिळाला तर त्याच्यातूनही आपण काहीतरी मोठ्या प्रमाणात आपण डेव्हलप करू शकतो, त्यांच्यासाठी सुखसुविधा आणू शकतो काही, आणि ॲडव्हान्समध्ये आपल्याला काही मिळते का तेही आपण करू शकतो.
हं. हं, हं. सासूबाईंचा सहवास किती लाभला तुम्हाला?
सासूबाईंचा सहवास फक्त एक 1.25 वर्ष असेल, पण त्या
काय हो, कसा होत्या त्या? कशा होत्या त्या?
खूप छान होत्या. म्हणजे आई जशी असती त्या पद्धतीने त्या आई होत्या माझ्या.
हां, हां.
आणि
मुरगुडच्या मतदारांना काय आव्हान कराल तुम्ही?
मी मतदारांना आवाहन करू इच्छिते की जे पाटील घराण्यावर तुमचं जे प्रेम आहे ते प्रेम असंच असू देत.
घरात
आणि मी आता नगराध्यक्षपदाच्या जे उमेदवार म्हणून उभी आहे, पण मी स्वतः नगराध्यक्ष नसून तुम्ही नगराध्यक्ष आहात. तुमचा जी सूचना, जे तुमच्या काही समस्या असतील, काही प्रश्न असतील सोडवण्यासाठी खूप म्हणजे बांधील आहे.
असतील.
जो तुमचा काही प्रश्न असेल तो प्रश्न मी माझा असेल.
विकासासाठी तुमच्या डोक्यात काय पहिलं महत्त्वाचं काय येत आहे?
विकासासाठी माझ्या डोक्यात एकच आहे की इथं जे रुग्णालय आहे त्या रुग्णालयात आपल्या जी कॉट बेसिस वाढल्या पाहिजेत, त्याच्याबरोबर ज्या सुविधा आपल्याला इथं पाहिजेत की जे डिलिव्हरीसाठी लेडीज खेडेपाड्यातून लोक इथं येतात आणि त्यांची सोय एकदम चांगल्या प्रकारे झाली पाहिजे. कारण का जर इथं नाही पेशंट घेतलं तर त्यांना CPRला जावं लागतं. त्याच्यासाठी महिलांसाठी ज्या सुविधा आहेत त्या सुविधा मला इथं करण्याची माझी हे राहील. आणि जे BP शुगरचे जे हार्टचे पेशंट असतात त्यांच्यासाठीही मला इथं जी काही आपल्या सुखसोयी असतील त्या सुविधा करण्याची माझी मानस आहे. आरोग्यमंत्री आमच्या सोबतीला आहेत. आम्ही ज्या पक्षामध्ये आहोत त्याच्यामुळं आमचे आरोग्यमंत्री हे आपल्या सोबतीला असल्यामुळं हे ज्या वेळेस आपली निवडणूक होईल त्यानंतर पहिला हा प्रश्न आपला सोडवला जाईल.